Hi hello, world of राधामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत भोगीची भाजी. त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत वांगे, बटाटे, टमाटे घेतलेला आहे, फुलगोबी, ऊस, वालाच्या शेंगा, गाजर, मटार, हरभऱ्याचे सोले, बोरं, बिबे, कोथिंबीर, वाळूक, पेरू, अद्रक लसणाची पेस्ट, तीळ, शेंगदाण्याचा आणि तीळ कराळ्याचा कूट. आता आपण फोडणी करून घेऊया. इथे कढई गरम झाल्यानंतर मी यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता मी यामध्ये 2 टीस्पून मोहरी ॲड करत आहे. मोहरी छान तडकल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊया. अद्रक लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी 2 टीस्पून लाल तिखट घेतलेला आहे, 1 टीस्पून हळदी पावडर, 2 ते 3 टीस्पून काळा मसाला आणि 2 टीस्पून चटपट मसाला घेतलेला आहे. आता आपल्याला हे सर्व छान फ्राय होऊ द्यायचं आहे. आता मी यामध्ये तीळ कराळ्याचा कूट आणि शेंगदाण्याचा कूट घालून घेत आहे. हे सर्व आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये टमाटे ॲड करत आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान फ्राय होऊ द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता टमाटे मेल्ट झालेले आहेत आणि छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊयात. मी इथे अगोदर वांगे घालून घेतलेले आहेत, बटाटे, फुलगोबी, मटार, बिबे, हरभऱ्याचे सोले, गाजर, वालाच्या शेंगा, बोरं, पेरू, वाळूक आणि ऊस आणि तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता मी यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून 5 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. मी इथे गॅस मंदच ठेवलेला होता. तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छान वाफ आलेली आहे. आता मी यामध्ये गरम पाणी ॲड करत आहे. आता आपल्याला ही भाजी मंद गॅसवरती छान शिजवून घ्यायची आहे. संक्रांत स्पेशल भोगीची भाजी रेडी आहे. आता आपण ही तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत एन्जॉय करूया. अशा नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत सर्वांना बाय.